दवाखान्यात काय करत नाहीत बाय जवळचा माणूस लागतंय. माहिती का?
अगं
डिलिव्हरी कोण करायचं बाई माझे?
ही काय झालं की आज कमी पडला इथं
Hi friend welcome back to my channel support करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब जरूर करा. तर अं, जेवण वगैरे झालं आता? रेडी झाली आता? पिऊ माझी बसली आता. तसं का कसं करते पिवडे? बहना? ओ मेरी बहना.
हम्म. हो
अं, काय करती?
अगं ब्लाऊज शिवाय लागली हम्म.
ब्लाऊज शिवायला लागली? जमतंय का नाही?
थोडं थोडं जमते म्हणायचं लई नाही हम्म.
थोडं थोडं.
मी कुठं बसू
कस काय?
लई नाही थोडं थोडं जमते म्हणायचं
हां. थोडं थोडं जमतंय होय.
मी कुठं बसू
बस माझ्या डोक्यावर.
आता शिक मी शिकायला लागली आता शिक चाललंय माझं ट्रेनिंग
इथे ये. डोक्यावर बस की माझ्या. होय ट्रेनिंग चालू आहे. आधी कुठे गेली ट्रेनिंग करायला? म्हातारपणा शिकायला लागली? चुकीचं जोडलंय खालनं.
अजून मी
वरचं जोड आहे. वरनं जोड वरनं.
इकडं दिक्या ग तर नाही अजून मी काही म्हातारडी नाही
अगं आतापर्यंत कमवायला पाहिजे होतं तर तू काय केलंय बघ बरं. खालनं जोडलं का नाही तर चुकीचं वरनं जोडायचं तर. जाऊ दे चुका होत्या चुक माणूस हा चुकीचा पुतळा आहे है ना? हं? बोल की काहीतरी.
माझं इकडे जोडाजोडीत चालू आहे तुझं काय आहे
अगं बोल की. लोक काय म्हणतेली?
मी ब्लाऊज शिकायला लागले
मस्त. होय.
हम्म.
शिक की मग.
हे काय
मग ते हात लागतंय ब्लाऊज शिकायला तोंड नाही लागत तिथं.
हात लागते
हा.
लय टाइम लागतोय ह्याला थोडं थोडी
लय टाइम लागतंय वेळ काळ लय टाइम द्यावा लागतंय.
तुला किती वर्ष लागलं होतं शिकायला
मला बी पाच सहा महिने लागलं होतं.
हम्म.
हां.
तरी तुझ्या डोक्यात बसलं नाही म्हण
मग आता काय करते?
आता शिवते पहिलं
हं मग? पहिलं बसत होतं की मग मला लिकरू होतं बारीक होती पिवडी एक वर्षाची होती त्यावेळेस मी शिकले होते क्लास केलता.
ब्लाऊज नाही का चांगलं हे?
चांगला आहे तू उसवत नाही नीट.
ते हलका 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 आणलाय
हलकाय कापड हो.
मम्मी
आता लग्न सराई चालू आहे.
ते मग मी झेपर शिवायला लागली
हम्म करायचं का लग्न?
नग पप्प्याचं करायचं का ग मम्मी
कुणाचं लग्न करायला लागली तू
पप्प्याचं मम्मी पप्प्याचं करायचं का
पप्प्याचं आताच करून टाकायचे लग्न
हां बोल हां बोल.
मम्मी ते जेवणाचं करायचं
नग काय जेवायला बनवलंय तेव्हा?
द्यायचं
नग डाळीची भाजी.
पप्प्या पप्पे आता बाराला जाणार आहे आता इतके लवकर लग्न करून काय करायचं त्याचं सांग हा काय करायचंय अजून अजून लय बारका आहे पप्प्या.
हां. हां बरं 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 बरं. बरोबर. हम्म, बरोबर आहे बरोबर आहे.
मोठ आहे की
लग्नच करायचं म्हणजे आता सून आणि
हम्म. आणखी मग?
पोरगी.
आण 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 आण.
पण शिक्षण आहे त्याचं शाळा शिकवायची.
आण. जाऊ दे तसं बी शाळा शिकत नाही तर काम बी करत नाही ती नीट.
मग आता बायकोला आता बायको केलं त्याचं मग त्याला संसार करावा लागत नाही का पुन्हा?
हम्म. करावं लागतंय की मग.
मग खायला प्यायला बायकोला लत्ता कपडा.
हं.
मम्मी
आणि पुन्हा तिचा खर्च वाढतोय.
हां.
मम्मी तुला छान
हम्म.
आणि पुन्हा काय त्यातच.
दिसते ग
हम्म.
आणि मग दिवस गेला त्यातच.
तू भांडणं लय करते ग माया संग.
तूच करते भांडणं मी नाही करीत.
मी करते.
आई पण म्हणते आई आई पण म्हणली तूच करते म्हणली तूच कडू आहे म्हणली.
मी काय आई काय म्हणली? मी कडू हाय.
हम्म.
हा.
आई सुद्धा म्हणली.
हा आई म्हणजे
आई हा नवसती आई मला मग.
तुम्ही नवसते की तू काय बोलत नाही.
त्या दोघी बहिणीत की मी चांगली आहे म्हणली आई.
अगं तुम्ही तू ऐकतच नाही तर काय? किती वेळा सांगितलं असेल तुला असं?
ती म्हणले की दोघी बी कडू आहेत म्हणले ते बहिणी आडवं बोलतात म्हणजे.
हम्म, नाही तर तू लय नाही तर काय म्हणायचं? चांगली आहे म्हणावं लागेल.
मी आईला आडवं बोलतच नाही ना का ती व्यवस्थित बोलते.
अगं बाई, आईला कधी गाडं बोलले नाही मग.
हा तिच्यासारखंच बोलते मी.
मी पण बोलते की तिच्यासारखं.
आईसारखं मी भांडत नाही काय नाही आडवं बोलत नाही आईला.
मी पण बोलते की मी तिच्या
मग मला जे भेटत नाही मी माझ्या हक्कासाठी लढते भांडते.
आता काय आपापले नाव
हम्म?
आपापल्या घरी गेल्यावर काय असतं आता?
मग आपल्या घरी गेल्यावर बी भेटत नव्हतं मला.
आता आई बाप बी झाल्यात म्हातारे.
हां झालेत की.
मग त्यांना होत नाही आता करणं.
त्यांना आहे लेकाची वड. लेकाचा संसार करते म्हातारपणी.
त्यांना करणं होत नाही बाई आता. मग कवर करत्यान काम सांगा.
कामच कर नको म्हणते की मग.
हम्म.
हां.
त्यांना नाही होत करणं आता.
हम्म. लय दोघे जणी पिवडी आहे तुम्ही मला त्रास देता म्हणायचं. अन वरनं मलाच म्हणते अजून भांडतीस ग तू मला आहे का नाही?
हा भांडतीस असंच का हे?
आ? हा बरोबर आहे तसंच.
मम्मी तू तुला मम्मी माऊ भांडत भांडती ग
आ. मग काय करायचं तिला? घराच्या हाकलून घराच्या बाहेर हाकलून लावायचं का?
तिला दे हाकलून
का मीच जाऊ घराच्या बाहेर? सांग तुझ्या तुमच्या दोघीच्या किरकिरीमुळं.
तू नाही जायचं
आ?
तू नाही जाय
पिवळी तर का नाही असे अशी ताप देतील लय ताप देते शिव्या देते खवळती मला.
हम्म. हा लय ताप देते.
दोघी बी मायले की तसंच आहेत.
कधी खवळलं?
पोरगी तर एक नंबर आहे.
हा एक नंबर आहे.
मग शेरला सव्वा शेर आहे पोरगी तर.
तू ऐकत नाही सांगितलेल्या गोष्टी असं शिक तसं शिक म्हणलं तर.
ती शिकायचा विषय जाऊ दे मला कळतंय.
म्हणून मी असं करते.
कळतं तर शिक मग मनानेच.
तसं नाही. शिकवायसाठी खवळते म्हणून ती मला कळतंय पण असे असं बाकीच्या गोष्टीला बी तसंच.
हम्म. बाकीच्या गोष्टीला खायला प्यायला कधी केलं मी?
वसक्ती खायला प्यायचा विषय नाही.
हम्म.
पण असं नीट बोलायचंच कळत नाही तर काय सारखी वसकती.
आता लय माझं डोकं गरम झालंय बघ.
कधी वसकले किती प्रेमाने बोलते मी तुम्हाला. आहे ना?
आमच्यात नाही बाबा आम्ही बसकत असं.
हा तू नाही वसकत.
खरंच.
हम्म. सांगितलेलं ऐकत नाही काय नाही.
कधी कसं
मी जाते तूर तुम्ही पिवडीन तुम्ही लय त्रास देता मी जाते घर सोडून घराच्या बाहेर.
जा जा जा.
मग काय
आणि येऊ नको.
अय मी कुठ मी कुठं जाते?
हा तुला खायला भेटायचं नाही की ग मग ती गेल्यावर मम्मी गेल्यावर आहे का नाही?
हम्म.
हम्म?
मग पप्पाच पप्पाच तरच होते.
होय ग तुला येते येतंय का डिलिव्हरीचं सगळं करायला? आता येतंय म्हणते न परत नाही आलं तर ऐन टायमाला लय अवघड आहे अगं. अगं खरं खरं तुला येतंय का नाही ते खरं खरं सांग खरं.
अग आ- अगं म्या कधी कुणाचं केलंय फक्त
नाही तर ती त्या दिवशी भाजी कर पुढच्या पुढं कसं मला प्लॅनिंग करायला मग?
पुढच्या पुढं बघा येईन आताच काय विषय.
नाही झाल्यावर काय करते परत ऐन टायमाला? एखादी
अगं हाय की दवाखाना.
दवाखान्यात काय करत नाहीत बाय जवळचा माणूस लागतंय. माहिती का?
अगं
डिलिव्हरी कोण करायचं बाई माझे?
ही काय झालं हे असं आता मी हे असं केलं. आता नेमकं कसं?
हम्म. हा तसंच बरोबर आहे. मग बघू जवाच्या तवा म्हणते आता येतंय का नाही हिला बी करता माहीत नाही आपल्याला.
अगं बघी चुकलं वाटतं हो.
हम्म. नाही बरोबर आहे ती. इथं दाबपट्टी मारीत ना अशी. ह्याच्यावरनं. अशी.
ह्याच्यावरून दाबपट्टी?
हा मी कशी दाबपट्टी मार दाबटीप मारते दाबटीप.
चितवर का असे?
पूर्णच मार कडपर्यंत.
हा.
हम्म.
दुमडावं लागते ना?
नाही दुमडायचं. हिथं ग हिथं हिथं हिथं.
अगो बा.
सांगितलं तरी ऐकत नाहीस का नाही?
उलटी मारू का असं?
हा.
ह्याच्यावरूनच.
अगं तो का आता? किती सांगायचं तुला मी?
ह्याच्यावरच.
हा ह्याच्यावरनं मार की असं इथं. आता ही टिपच मारा येत नाही तर डिलिव्हरी कधी कधी यायची तुला करायला?
डिलिव्हरी आता कुणाची डिलिव्हरी करू?
कसलं बाई माझं नशीब. माझं?
कुणाची?
कोण करायचं?
आहे का प्रेग्नेंट?
मग काय?
आता काय खरं नाही बा.
मम्मी
गेलं उलट सगळं. मला तर चिंता लागून राहिली बाई कसं व्हायचं माझं कसं नाही काय खरं नाही बाई माझ्या जीवनात सगळे.
मम्मी
लय अवघड आहे.
अग काय अवघड आहे तुझं?
मग काय तर. काल बी लय मी चिंता करून राहिले होते रात्री झोपले बी नाही बाई.
कशाची चिंता?
म्हणलं हिला येतंय का नाही म्हणलं. आई तर आजारी पडली लय तिला तर काय झोपूनच असते ती तर म्हणलं. तो मोठी आहे म्हणलं माझ्यापेक्षा तुला येत असतील सगळ्या गोष्टी. आ? भाजी करायला लागले.
कसं ही दाबपट्टी?
तसंच असतंय वरण पण.
निघा नाही की.
मम्मी मी छोटी झाली आहे.
हम्म.
निघा नाही की काही?
हाय फ्रेंड कसे आहात तुम्ही सर्वजण?
दाखव मला.
गुड न्यूज आहे आता आमच्याकडे. मस्त झाली ना माझी तब्येत? लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.
मम्मा माझ.